गेल्या निवडणुकीत मी काही अल्पशा मतांनी पराभूत झालो होतो. मात्र पुन्हा त्याच प्रभागामध्ये आता माझी पत्नी यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या पक्षाच्या वतीने घड्याळ हे निशाण घेऊन अधिकृत उमेदवारी करत आहेत. चांदवड पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी प्रभाग क्रमांक सहा मधून सौ रुपाली गोकुळ देवरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेविका पदाचे अधिकृत उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक सहा मधून उमेदवारी लढवत आहे. आरंभ नव्या पर्वाचा, प्रभागाच्या विकासाचा, आपल्या प्रभागाचा आवाज आता तयार आहे. तरी माझी पत्नी सौ रुपाली गोकुळ देवरे हिला निवडून द्यावे व मी या प्रभागाचा मास्टर प्लॅन मी पूर्ण करेल अशी ग्वाही उमेदवार यांचे पती गोकुळ देवरे यांनी आपली प्रतिक्रिया दिली. या घटनेचा आढावा घेतला Dj Maharashtra Newsचे मुख्य संपादक देविदास जाधव यांनी.
महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे ज्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे, त्या रणधुमाळीच्या माध्यमातच चांदवड नगर परिषदेत देखील उमेदवारांची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रत्येक उमेदवार आपापल्या विभागामध्ये जाऊन मतदारांचे पत्रक मतदारांना पत्रक देऊन त्यांचे आशीर्वाद घेत आहे. त्याच अनुषंगाने मी प्रभाग क्रमांक सहा मध्ये अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी पक्षाचे घड्याळ हे निशाणी घेऊन आपल्यासोबत रुपाली गोकुळ देवरे हे आहे, त्यांची संपर्क साधणार आहोत. या प्रभागामध्ये त्यांची जी उमेदवारी करण्याची काय संकल्पना आहे ते आपण त्यांची संपर्क साधणार आहोत. काय सांगाल ताई तुम्ही?
मी रुपाली गोकुळ देवरे प्रभाग क्रमांक सहा मधून उमेदवारी करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ या निशाणीला प्रचंड मताने विजय करा, विजय करा.
त्याचप्रमाणे आपल्यासोबत जे उमेदवार आहेत त्यांचेच पती आपल्यासोबत आहे, त्यांची संपर्क साधणार आहे की त्यांनी त्या त्यांच्या पत्नीला जे उभे केलेलं आहे मतदार निवडणुकीसाठी त्यांची संपर्क साधणार. काय सांगाल दादा तुम्ही?
नमस्कार, मी गोकुळ बबनराव देवरे. मागील वर्षी जो हा प्रभाग क्रमांक सहा आहे तर तो प्रभाग क्रमांक पाच होता. तर त्यावेळेस मागील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये तर मी उमेदवारी केलेली होती. तर फार अल्पशा मतांनी मी माझा थोडासा पराभव झाला. तरी पण माझं जे कार्यक्षेत्र आहे तर हे प्रभाग क्रमांक सहामध्येच आहे. फुलेनगर झालं, गुजराती नगर झालं, महालक्ष्मी नगर झालं, गुरुकुल झाली, घोडके नगर झालं. तर ह्या प्रभागामध्ये माझे कंटिन्यू कामं चालू असतात. तर ह्या प्रभागामध्ये ज्या समस्या आहेत त्या मला पूर्णतः माहीत आहेत. तर मी ह्या प्रभागांमध्ये एक मास्टर प्लॅन तयार केलेला आहे. तर तो मास्टर प्लॅन मी जी पण आता बॉडी निवडून येईल, नगर अध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, सी ओ असतील, नगर परिषदेचे जे कर्मचारी असतील, त्यांच्याकडनं त्यांचं सहकार्य घेऊन मी निश्चितच हा मास्टर प्लॅन हा पूर्णत्वास नेईल, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
तुम्ही या पाठीमागच्या अम, पाठीमागे तुम्ही दुसऱ्या पक्षात काम करतोय, निवडणुकीत तोंडावर अजितदादा पवारांचा पक्ष.
मी गेल्या जसं पण अजित पवार गट स्थापन झाला त्या दिवसापासूनच मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटामध्ये आहे. तरी असं काही निवडणुकीच्या तोंडावरच वगैरे असा काही प्रकार नाही आहे. तरी सर्व लोकांनी मला माझ्या मिसेसला प्रचंड मतांनी निवडून द्यावे. येत्या दोन तारखेला मतांचा पाऊस पाडून निश्चितच भरघोस मतांनी निवडून, नुसतं काठावर नाही तर भरघोस मतांनी निवडून द्यावे एवढी माझी अपेक्षा आहे. थांबतो.
प्रभाग क्रमांक सहा मधील उमेदवारांना त्यांनी अपेक्षा केली की माझ्या मिसेसला चांगल्या प्रकारे मदत मतदान करून निवडून द्यावे अशी त्यांची अ, अपेक्षा आहे. Dj Maharashtra न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड. हिरणूक.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव, संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य.